Agro solutionमध्ये पुन्हा एकदा मी सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत करतो. नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, ज्या मेच्या आल्याच्या लागवडी आहे, काही जूनच्या पहिल्या पंधरवाड्यातल्या लागवडी आहे, त्या लागवडीला आता एक 60 दिवसाच्या पर्यंत दिवस झालेले, काहींना 60च्या वरती झालेले. तर या दिवसाचा आपल्या आले पिकावरती म्हणजे जसजसं आले पिकाला मॅच्युरिटी स्टेज हे चालत असते आणि आले पीक जसं ग्रो करत असतं तर तसतसं त्या आले पिकावरती कीटकांचा प्रादुर्भावही त्याच पद्धतीनं हा होत असतो. शेतकरी मित्रांनो, आपले जेवढेही व्हिडिओ असतात तेवढे आपण प्रिव्हेंटिव्ह म्हणून हे देत असतो, म्हणजे मी अपलोड करत असतो. तर आजार आल्यावरती व्हिडिओ अपलोड करून हे 99% शेतकऱ्यांना हे नुकसान देतं आणि 1% शेतकऱ्यांना जवळपास त्याचा फक्त फायदा होतो. तर आजार येऊच नाही म्हणून जर व्हिडिओ येत असेल आणि त्या बघितल्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांचा जर फायदा होत असेल तर ती गोष्ट प्रत्येक शेतकऱ्यासाठी चांगली आहे. एकंदरीत 10 वर्षाचा अनुभव आणि जे गोष्टी मला 10 वर्ष समजायला लागल्या त्या पहिल्याच टर्ममध्ये व्हिडिओ बघणाऱ्या शेतकऱ्याला या समजतील, मी अशी आशा बाळगतो. शेतकरी मित्रांनो, एक 60 ते 65 70 दिवसाचे जेव्हा आले होत असते तर आले झाल्याच्यानंतर तर त्या आल्याच्या पिकामध्ये आपण जेव्हा मेहनत करत असतो किंवा काम करत असतो तर तेव्हा आपल्याला त्या आले पिकामध्ये असा सेंटेड असा वास येत असतो, म्हणजे प्रॉपर आल्याचा असा सुगंध असा वास येत असतो. तर तुम्ही म्हणत असाल या वासाचा काय संबंध की तुम्ही जे सांगतायत, तर शेतकरी मित्रांनो, या आल्याच्या वासामुळे जी कंदमाशी आहे आणि जी आपण त्याला फळमाशी असं म्हणतो, कंदमाशी फळमाशी ही एकच असते. तर फळमाशी आणि कंदमाशीचा काय रोल असतो शेतकरी मित्रांनो, जर आपण बरेच शेतकरी भाजीपाला पीक करत असतील, त्यांनी मिरचीसारखे पीक असेल, टोमॅटोसारखे पीक करत असेल, त्यानंतर कलिंगडासारखे पीक करत असेल, तर काकडीसारखे पीक करत असेल, तर त्या टायमात त्या पिकामध्ये काय असतं शेतकरी मित्रांनो, जेव्हा फुलधारणा होते, फुलधारणामधून फळधारणा हे मॅच्युरिटी स्टेजला येत असतं, जसं फळाची वाढ होत असते, तर त्याच पद्धतीनं ती फळमाशी त्या फळावर आकर्षण होऊन त्या फळावर डौन्स करून आणि ते फळ हे सडून जात असतं शेतकरी मित्रांनो. बऱ्याचशा शेतकरी मित्र काय करतात की त्याच्यावर फळाचे ट्रॅप हे लावतात, कारण का की ती फळमाशी ट्रॅप व्हावी आणि तिचा हा कायमचा बंदोबस्त व्हावा, यासाठी बरेचसे शेतकरी मित्र हे ट्रॅप लावत असतात. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही म्हणशाल याच्यावर आल्यावरती काय संबंध, तर ज्या ठिकाणी आपण आले जे असतं आपलं, आपण आंतरमशागत करत असतो, त्यानंतर आंतरमशागतीच्या नंतर आपले जे आले बऱ्याचशा ठिकाणी कंद हा उघडा असतो आपला. तर कंद उघडा असल्यामुळे काय होतं की त्या कंदावरती जी फळमाशी जी आहे ती फळमाशी ही अंडे घालते, कंदमाशी जी अंडे घालते आणि त्या अंडे घातल्यामुळे त्याच्यातून ज्या आपल्या पांढऱ्या ज्या अळ्या असतात त्या अळ्या त्या अंड्यातून ह्या निघत असतात आणि त्या इतक्या प्रमाणात वाढतात की जसं आपल्या पाण्याचा प्रवाह आहे, जसं आपल्या ठिबकचा पाण्याचा प्रवाह आहे, जसं वरतून पडणारा पाण्याचा प्रवाह आहे, त्या पद्धतीनं त्या जी अळी आहे तर ती अळी पसरत पसरत आणि कंदकुजीला म्हणजे ही प्रोत्साहन देत असते आणि कंदकुजीला वाढीला भरपूर प्रोत्साहन देत असते. फळमाशी एक अशाही स्वरूपाची असते की तिनं जर डौन्स समजा त्या कंदावरती डौन्स केला तर तेवढा जो फुटवा आहे तो फुटवा हा वाळून जात असतो शेतकरी मित्रांनो. तर त्यासाठी घाबरून जायचं काही कारण नाही विशेष. आणि फळमाशीला जर कंट्रोल करायचं असेल तर आपण ट्रॅपही लावू शकतो. जे ट्रॅप आपल्याला मार्केटमध्ये सहजच विकत भेटतात, एक 40-45 रुपयापर्यंत एक ट्रॅप मिळतो आणि तुम्ही एकूण 5 ते 6 कामगंध सापळे हे आणि लावू शकतात, एक नंबर. आणि 2 नंबर फवारणीमध्ये आपल्याला काही कीटकनाशकांचा आपल्याला आता वापर करायचा आहे जेणेकरून त्या फळमाशीचा कंट्रोल हा आपल्याला मिळेल. तर कीटकनाशकामध्ये आपल्याला जे गॅस पॉयझन स्वरूपाचे औषधं आहे त्या औषधांचा आपल्याला वापर करायचा आहे. तर त्यामध्ये क्लोरोपायरोफॉस येतं, सायपरमेथिनयुक्त. त्या क्लोरोपायरोफॉसचा आपल्याला 20 लिटर पंपाला 30 mlपर्यंत आपल्याला वापर करायचा आहे. त्याबरोबर नुवान एक येतं, तर डायक्लोरोफॉस त्याच्यामध्ये आहे, तर नुवानचाही आपल्याला 20 लिटर पाण्याला 30 mlपर्यंत आपल्याला वापर करायचा आहे फवारणीमध्ये. त्यानंतर क्युनॉलफॉस येतं, तर क्युनॉलफॉसचाही सुद्धा आपल्याला 30 ml प्रति 20 लिटर पंपाला आपल्याला त्याचा वापर करायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे जे मी तुम्हाला कीटकनाशक सांगितले, तर तुम्ही आता करंटमध्ये ज्या भुरीसाठी त्याच्यासाठी फवारण्या चालू आहे, शेतकऱ्यांच्या करप्यासाठी ज्या फवारण्या चालू आहे, तर त्या शेतकऱ्यांनी बिंदास आपला क्लोरोपायरोफॉस असेल, क्युनॉलफॉस असेल किंवा नुवान असेल, तर या गॅस पॉयझन औषधांचा वापर करून आपण आपल्या आले पिकावरती कंदमाशीचा प्रादुर्भाव हा 100% हा कंट्रोल करू शकतात. शेतकरी मित्रांनो, प्रिव्हेंटिव्ह म्हणून काम करा. प्रिव्हेंटिव्ह जर काम करत असेल तर कधीही आपल्याला कमी खर्चामध्ये आपलं उत्पन्न हे वाढत असतं. जर रोग आल्यावरती आपण जर त्याच्यावरती काम करत असाल तर डेफिनेटली आपला खर्च हा 3 ते 4 पटीनं हा वाढत असतो. आणि एक ॲक्च्युअल आपल्याला कळत नाही की कंदमाशीच आहे की सड आहे, त्याच्यामध्ये आपण बरंच कन्फ्युजन होतं आणि त्यामुळे आपण एक सारखं सडीसाठीच काम करत असतो. तर शेतकरी मित्रांनो, कंदमाशी मी काल परवापासून शेतामध्ये थोडं फिरतोय, तर मला माझ्या शेतामध्ये कंदमाशी ही आढळून आली, तर त्यामुळे मी हा व्हिडिओ आपल्या शेतकरी बांधवांसाठी अपलोड करावा असं या हेतूने मी हा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तरी प्रत्येक शेतकऱ्याला माहिती प्रॉपर आणि योग्य वाटली असेल तर त्यांनी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत शेअर करा. धन्यवाद.